डोंबिवली स्फोट दुर्घटनेत अद्यापही हरवलेल्यांचा शोध घेण्यासाठी नातेवाईकांची धडपड. अमुदान कंपनीमध्ये गुरुवारी रात्री झालेल्या भयानक बॉयलर ब्लास्टमध्ये 11 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 60हून अधिक लोक जखमी झाले आहेत. यात 42 जणांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे, तर 26 जणांवर उपचार सुरू आहेत. एनडीआरएफ आणि अग्निशमन दलाची टीम गेल्या 2 दिवसांपासून घटनास्थळी बचाव कार्य करत आहे. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना शोधून बाहेर काढण्याचे काम अद्यापही सुरू आहे. आज सकाळीही काही मानवी अवशेष सापडले आहेत. दुसरीकडे या दुर्घटनेत आपल्या नातेवाईकांचा मृत्यू झाला आहे का याची खात्री नसल्याने कामगारांचे कुटुंब हताश झालेले आहे. ते रुग्णालये, शासकीय हॉस्पिटल, खासगी हॉस्पिटल आणि पोस्टमॉर्टम रूममध्ये आपल्या नातेवाईकांची शोधाशोध करत आहे. अद्यापही नातेवाईक सापडत नसल्यामुळे त्यांनी कंपनीच्या परिसरात जमा होऊन शोध घेण्यास सुरुवात केली आहे. मात्र पोलीस या कुटुंबियांना कंपनी परिसरातून हकलून देत असल्याचे नातेवाईकांकडून सांगण्यात येत आहे.